नमस्कार मित्र, लग्नानंतर होईलच प्रेम या मराठी मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या आणि जीवा यांचं प्रेम असतं, पण त्यांचं लग्न हे मनाविरुद्ध झालेलं असतं. त्यामुळे त्यांचं प्रेम हे लपून राहत नाही. त्यामुळे घरातील सगळी मंडळींना काव्या त्यांच्या प्रेमाबद्दल सांगून टाकते. होतं असं की जीवा हा नंदिनीला गजरा देतो, त्यामुळे काव्याला खूप राग येतो आणि काव्या जीवाला फोन लावण्याचा प्रयत्न करते, पण काव्याचा फोन काही जीवा उचलत नाही. आणि त्यांच्यामध्ये अनिशानं सगळं सांगितलेलं असतं काव्याला की तुझ्या प्रेमाबद्दल तू घरातील सगळी मंडळींना सांगून दे. त्यामुळे काव्या घरातील सगळी मंडळींना जीवा आणि माझं प्रेम होतं असं सांगून टाकते. त्यामुळे नंदिनी ही जीवावरती खूप चिडते आणि नंदिनी बोलते की तुझं जर काव्यावरती प्रेम होतं तर तुम्ही अगोदर मला सांगितलं का नाही, माझ्यासोबत तू लग्न का केलंस असं नंदिनी बोलते. आणि नंदिनी ही खूप रागात असते. तर घरातील सगळी मंडळी सुद्धा जीवाला खूप त्रास देत असतात. तर पार्थ बोलतो की तुझं जर काव्यावरती प्रेम होतं तर मग तू नंदिनीशी लग्न का केलं, तू दोन दोन मुलींचे आयुष्य हे उद्ध्वस्त केली असं ते बोलत असतात. पार्थ हा जीवावरती खूप चिडतो आणि पार्थचे आईवडील सुद्धा जीवावरती चिडतात. तर काव्या ही मागणं बघत असते. काव्या आणि जीवा यांचं प्रेम असतं, तर पार्थ आणि नंदिनी यांचं प्रेम असतं, पण त्यांचं लग्न हे मनाविरुद्ध झालेलं असतं. तर मानिनी बोलतोय की बेटा, तू नंदिनी आणि काव्या या दोघांचं आयुष्य बर्बाद केलंस, तुला जर काव्याशी लग्न करायचं होतं तर मग तू आम्हाला सांगितलं का नाही, एरवी सगळ्या गोष्टी तू आम्हाला सांगत असतो. तर जीवा हा काहीही बोलत नाही. तर काव्या हा सगळा घटनाक्रम बाजूला बघत असते. नंदिनीचं प्रेम हे पार्थवरती असतं, तर तिचं लग्न हा जीवासोबत झालेला असतो आणि जीवाचं प्रेम हे सुद्धा काव्यावरती असतं. तर काव्या आणि जीवाचं प्रेम हे बघून नंदिनीला खूप वाईट वाटतं. तिला असं वाटतं की आपला नवरा कोणाच्या तरी प्रेमात आहे. नंदिनीला असं वाटतं की ज्या व्यक्तीबरोबर आपली लग्नाची गाठ बांधल्या गेली त्याच व्यक्तीचं दुसऱ्या मुलीवरती प्रेम असेल तर मग आपण हे कसं खपवून घेणार असं तिच्या मनामध्ये वाटत असतं. तिला असं वाटतं की ज्या व्यक्तीबरोबर आयुष्याची सात जन्म घालवायची आहे, ज्या व्यक्तीबरोबर आपण सात फेरे घेऊन आयुष्याची सुरुवात केली, तोच व्यक्ती दुसऱ्या मुलींच्या प्रेमामध्ये आहे आणि आपल्याला हे सुद्धा माहितीसुद्धा नाही. तिला आता समोर काय करायचं हे काही कळत नाही आणि ती मनामध्ये खूप दुःख सोसत असते. तर पार्थसुद्धा जीवावरती खूप चिडतो. तर काव्याला वाटतं की आपलं लग्न जरी दुसऱ्या व्यक्तीबरोबर झालं असलं तर माझं प्रेम हा जीवा आहे असं भावना तिच्या मनामध्ये जागृत होत असते. आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.